आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संगठन भारत यांच्या वतीने जायखेडा पोलीस ठाणे येथे विविध वृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी जायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विशाल भामरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दौलत गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी वृक्षारोपणविषयी किरण गांगुर्डे यांनी मनोगत व्यक्त केले. आलेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अशोक शिंदे, अभिषेक आंबी, विश्वास भामरे, दिलीप खैरनार, प्रकाश पगार, आरोग्य कर्मचारी तसेच रमेश पवार, अनिल जाधव, किरण गांगुर्डे, बाळा देवरे, प्रदीप अहिरे, राजेश लोंढे, दीपक गवळी, आकाश पवार, विशाल सोनवणे दसवेल, किशोर सोनवणे, बापू पवार, दीपक कापडणीस, दशरथ सोनवणे, रोशन मोरे आदी व ग्रामस्थ उपस्थित होते. सदर वृक्षारोपणाचे आयोजन आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संगठन भारत उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष संदीप गांगुर्डे, शरद जगताप, कल्पना जाधव आदींनी केले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी चेतन दानी, नामपूर.